या ठिकाणी शासनाच्या वतीनं वृक्षारोपण कोटीच्या घरात झालं पाहिजे अशा पद्धतीचा विषय आहे, परंतु आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची अंमलबजावणी या वर्षामध्ये आपण करत आहोत आणि मनरेगाच्या माध्यमातून गावागावात कशा पद्धतीने वृक्ष लागवड केल्या जातील हा एक सुद्धा या ठिकाणी ध्यास आहे. परंतु आपल्या वडेगाव या ग्रामपंचायतने एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. हा कार्यक्रम आज नाही तरी त्या तीन वर्षापासून सातत्यानं सुरू आहे. ज्या ठिकाणी झाडं लावली ती झाडं फक्त लावून फक्त फोटोपुरती आपण करतो. आम्ही सुद्धा बऱ्याचशा कार्यक्रमाला जातो, अरे बाबू फोटो काढण्यापुरता आहे का आधीच विचारतो, कारण की फोटो काढण्याचा कार्यक्रम असतो. कधी कधी कंपाऊंड वर आणि बाजूला वडाचं झाड लावतो. आता तुम्ही सांगा, वडाचं झाड आपण पिंपळाचं झाड लावतो, मोठं होतात ना, म्हणून तो पण विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचा संकल्प करण्याचं काम आपल्या गावामध्ये आहे. मी याच्या आधीच्या कार्यक्रमाला सुद्धा आलो होतो, जेव्हा ज्या ठिकाणी आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली. आणि म्हणून असा उपक्रम आपल्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीच्या माझ्या माहितीप्रमाणे केसोरी या ठिकाणी होत आहे आणि वडेगाव या गावामध्ये होत आहे. पुन्हा एकदा सरपंच महोदय आणि ग्रामपंचायतचा आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आणि फक्त सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत नाही करू शकत, तुमचं सहकार्य आहे म्हणून होतं. त्या ठिकाणी तुम्ही बसलेले माझ्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत, त्या ठिकाणी ग्रामवासी मोठ्या पद्धतीने आहेत, तुमचं सहकार्य आहे आणि सहकार्य आहे म्हणून एवढा मोठा हातभार आपल्या पुढाऱ्यांनी घेतलेला आहे. अशाच पद्धतीने खांद्याला खांदा लावून आपण काम करावं. त्यांनी या ठिकाणी शेवटी बोलताना एक अपेक्षा व्यक्त केली की आमच्याकडे लक्ष असू द्या. आम्ही त्या पद्धतीने लक्ष देत होतो. पदाधिकारी त्याच्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे आमचे सीओ साहेब प्रत्यक्ष आपल्या सोबत आहेत. कोणत्याही पद्धतीचा इंटरफेअर होत नाही. ज्यांचं काम चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी आपलं जिल्हा परिषदेचे शासन करते. आणि म्हणूनच मागील वर्षी वसुंधरेचं म्हणजे माझी वसुंधरा या कार्यक्रमामध्ये डव्वा या ग्रामपंचायतनं जिल्ह्यात नव्हे राज्यात नाही देशामध्ये प्रथम क्रमांक आणलेला आहे. मग त्याच्या ठिकाणी डव्वा ग्रामपंचायतच्या सरपंचाचं नाव झालं, साहजिकच गावाचं नाव झालं, जिल्हा परिषदेचं नाव झालं, पंचायत समितीचं नाव झालं आणि महाराष्ट्राचं सुद्धा नाव झालं. अशाच पद्धतीचं नाव जर वडेगावचं येत असेल तर प्रत्येकाला खुशी आहे. आणि याच्यासाठी आपण एक सकारात्मक दृष्टीनं काम केलं तर निश्चितपणे आपलं सुद्धा नाव होईल. याच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजविल्या पाहिजेत. मी जो बोलतोय तो कळताय ना तुम्हाला? आणि म्हणून ज्या पद्धतीने डब्याचं नाव आलं तशा पद्धतीनं आपलं सुद्धा आलं पाहिजे, कारण की आपण या स्पर्धेच्या युगामध्ये आहोत. नाना भाऊनी बोलता बोलता सांगितलं तुम्हाला की ही स्पर्धा आहे आणि वृक्ष लावा म्हणजे झाडं लावा आणि झाडं जगवा अशा पद्धतीची स्पर्धा, त्याची अंमलबजावणी झालं पाहिजे. आम्ही या ठिकाणी आहोत, पदाधिकारी पण आहेत, पण आम्ही याच्यावर निश्चितपणे विचार मंथन करू आणि येत्या दिवसात अशा पद्धतीची एक योजना ग्रामपंचायतीत आपण लागू करू, कारण की ग्रामपंचायतचा मेळावा आपण घेतो ना, मोठा मेळावा, तर अशा पद्धतीची अंमलबजावणी निश्चितपणे करण्यात येईल असं आश्वस्त करतो. परंतु आजच मी सांगू शकत नाही, कारण की त्यांना बक्षीस वगैरे आपल्याला द्यावं लागेल, तो ठरवावं लागेल आणि म्हणून अशा पद्धतीची अंमलबजावणी होईल. आपण त्याच्यात सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे सहभागी व्हावं अशी या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी करतो.
आणि ग्रामपंचायतनी सरपंचांनी प्रास्ताविकात सांगितलं, आपल्या गावामध्ये तीन चार ज्या योजना घेतलेल्या आहेत, म्हणजे वैयक्तिक त्यांनी आणलं, परंतु काही गोष्टी जसं जिल्हा परिषद आपण कार्यक्रम करतो, काही योजना आम्ही आपल्या संकल्पनेतून राबवतो आणि कदाचित महाराष्ट्र शासनाला जर चांगली वाटली तर महाराष्ट्र शासन ती योजना राबवते की माझी शाळा सुंदर शाळा. याच्या आधी सन्माननीय विनोद भाऊच्या काळामध्ये एक योजना आलेली होती शाळेच्या बद्दल, ती संबंध महाराष्ट्राने घेतली. आम्ही पण जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून माझी शाळा माझा अभिमान अशा पद्धतीचा एक प्रयत्न आमचा या ठिकाणी सुरू आहे. तशाच पद्धतीने सरपंच साहेबांनी जसं एक किलो प्लास्टिक तुम्ही ग्रामपंचायतला जमा करा, तुम्हाला आपण एक किलो साखर देणार आहोत. उद्देश त्यांचा वेगळा आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा चांगला आहे. हा संकल्प जर चांगला झाला तर माझ्या माहितीप्रमाणे अभिनव जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात जाऊ शकतो आणि याच्यामध्ये आपण ज्या प्लास्टिकमुळे आपले जे प्रदूषण वाढत आहे, दुष्परिणाम होतात, ते या ठिकाणी निश्चितपणे जमा होऊ शकतात. अशा पद्धतीचा एक चांगला आगळ्या वेगळ्या पद्धतीचा विषय या ठिकाणी आणलेला आहे. स्वच्छतेच्या बाबतीत त्यांनी माझं अंगण सुंदर त्याची स्पर्धा आणलेली आहे. जो परिसर आहे किंवा आपल्या गावातला जो चौक आहे, जो चौक सुंदर आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी स्पर्धे पद्धतीनं बक्षीस ठेवलेलं आहे. ही सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं रस्ते स्वच्छ ठेवण्याचा उपक्रम आपल्या वडेगाव ग्रामपंचायतीने लावला. कदाचित हा सुद्धा आपण जिल्ह्यामध्ये राहू शक राबवू शकतो आणि याच्यामुळे एक चांगल्या पद्धतीची स्वच्छता आपल्या गावामध्ये राहू शकतं. एक चांगले चांगले उपक्रम या गावाने राबवलेले आहेत, परंतु हे उपक्रम सुरू केलेले उपक्रम सातत्यानं सुरू ठेवावं अशी या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आहे. चांगल्या पद्धतीचे विचार या ठिकाणी आपल्या गावाने समोर आणलेले आहेत, याचा समस्त ग्रामवासियांनी फायदा घ्यावा. आणि आमच्या आई अंजनी अंजनाबाई खुने यांना आम्ही आईच म्हणतो, कारण की आज माझ्या आईपेक्षा त्यांचं वय जास्त आहे. आणि या ठिकाणी आपणाला वाटतंय, माझ्या माहितीप्रमाणे समोर बसलेल्या माझ्या बहिणी कदाचित ग्रॅज्युएशन झालेले असतील, त्याच्यापेक्षा पण शिक्षण झालेलं असेल, परंतु आमच्या अंजनाबाईचं एवढं नाव गेलेलं आहे या ठिकाणी असणार. सीओ साहेबांना माझ्या माहितीप्रमाणे याच्या आधी कोणी भेटायला गेले होते का? कोणी गेले होते? नाही. अंजना ताईला सगळं कलेक्टर साहेब असतील, सीओ साहेब असतील, कोणते पण अधिकारी भेटतील, पण त्यांना बघितल्यानंतर त्यांच्या कार्यक्रमात दोन शब्द ऐकल्यानंतर त्यांना निश्चितपणे मान सन्मान मिळतं. या ठिकाणी आमचे खासदार साहेब आहेत, नानाभाऊ आहेत, मंत्री मंत्री आले असतील, त्यांनी सुद्धा अंजनाबाईला मान सन्मान. पहा, फक्त चौथा वर्ग शिकलेले आहेत, परंतु चौथा वर्ग शिकून त्यांनी आपल्या कवितेच्या माध्यमातून, कारण प्रत्येक शब्द बोलतात तो कविता तयार होते. असे आधीचे संत होते, जसे एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांनी गाथा लिहिल्या, जे जे काही बोलले त्यांच्या गाथा तयार झाल्या. तशा पद्धतीनं अंजनाताईचा विषय या ठिकाणी आहे. आपण त्यांचं किमान पन्नास टक्के तरी अवलोकन करतो का? हा विषय अत्यंत महत्वाचा आहे. आणि म्हणून शिकत असताना काही गोष्टी ह्या सुद्धा कराव्या आणि म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा आपण एकदा या ठिकाणी टाळ्या वाजविल्या पाहिजे. ते आपल्या गावची आहे. आपल्याला कदाचित गावच्या वाटतात, पण आम्हाला त्यांच्याबद्दल अभिमान आहे. निश्चित त्यांचा मान सन्मान प्रत्येक कार्यक्रमामध्ये होतो. त्यांना जर या ठिकाणी बोलायला गेले ना, आपण घाबरतो, एम ए शिकलेला असतो आणि आपल्याला पंच्याहत्तर टक्केच्या वर्ग मार्क असतो, तो बोलू शकत नाही. ही एक प्रकारची कला आहे. त्यांच्या हातात माईक द्या, आमच्यापेक्षा जास्त बोलण्याची धाडस शक्ती त्यांच्यामध्ये आहे, किती पण बोलू शकतात. असा विषय आपल्यासाठी एक जिवंत उदाहरण या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीचं आपण सुद्धा समोर येण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. सरपंच साहेब आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न करतील. याच विषयाला घेऊन साहेब तामिळनाडूचे आहेत, पहा त्यांची भाषा पण वेगळी, पण मराठी भाषा त्यांनी अवगत केलेली आहे. मला पण पहिल्या दिवशी जेव्हा आमच्या जिल्हा परिषदेला जॉईन झाले, मला वाटलं तामिळनाडूचं आमचं कसं कसं होईल, आणि परंतु ते शंभर टक्के आधीपासूनच मराठी त्यांना अवगत आहे. म्हणून साहेबांसाठी सुद्धा आपण एकदा टाळ्या वाजविल्या पाहिजे, कारण की त्यांची बदली झालेली होती, त्यांना काही रोखू शकत नाही कोणी. आम्ही थांबवलं, हा अभिमान आहे. कारण कशासाठी थांबवलं की ही जिल्हा परिषद चालवण्यासाठी असे अधिकारी आम्हाला कमी भेटतात. कारण की मी तो पण सांगून देतो ना, कारण साहेबांची बदली माझ्या माहिती त्यांना पण माहित नव्हतं, मला पण माहित नव्हतं. खासदार साहेब बरोबर आहे ना? तर यांची अनायासे पटकन बदली कुठे चालली बीडला. साहेब कुठे पण काम करू शकतात, काही घेणे देणे नाही. तामिळनाडूच्या महाराष्ट्रात कुठे पण पुण्या पण राज्यात जाऊ द्या, त्यांना काम, जो माणूस काम करणारा तो कुठे अडत नाही. पण आमचं थांबलं असतं त्यांच्यामुळे, कारण की या ठिकाणी आमच्या भगिनीच येणार होत्या. आता तुम साहेबांना मी बारा वाजता एक वाजता पण फोन लावू शकतो, तुम्हाला फोन लावण्याची जर मला भीती वाटते, बरोबर आहे, जे बोलतो ते सत्य आहे ना? त्यांच्यामुळे मी मला मला दोन वर्ष मिळाले, मला चांगल्या पद्धतीने काढायचे, मग त्या ताईचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करू. आणि हे विषय होते आणि त्याला अनुमती पण मिळाली आणि साहेब या ठिकाणी थांबले. असे जे काही अधिकारी आहेत त्यांना कुठे पण काम करता येतं, परंतु माझीच नाही तर माझ्या जिल्ह्यातील जे शिक्षक असतील, पदाधिकारी असतील, काही आमचे ग्रामसेवक, ग्राम अधिकारी असतील, सगळ्यांची पण इच्छा होते का साहेब आमच्यासोबत राहावे आणि म्हणून त्यांना आम्ही आपल्यासोबत ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आणि तुमच्या गावात आल्यानंतर इतकं मला पण वाटतं की या ठिकाणी खूप खूप थांबावं, परंतु त्यांचा पण अंत होऊ नये. खासदार साहेबांना सुद्धा समोरच्या कार्यक्रमाला जायचं आहे, सीओ साहेबांना सुद्धा या ठिकाणी हा गावाच नाही तर सबंध जिल्हा सांभाळण्याची जबाबदारी आमच्या बरोबर त्यांना सुद्धा आहे आणि म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला जावं लागतं. मला सुद्धा या ठिकाणी माहित आहे उष्णता मोठ्या प्रमाणात होत आहे, तरी पण आपण एक चित्ताने या ठिकाणी बसले आहात, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. आपल्या गावात एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम म्हणजे महत्वाचा, मी बऱ्याचशा ठिकाणी कार्यक्रमाला गेलो या वर्षात आणि सगळ्या वन विभागाला सांगितलं की आपण वन विभागात लिंबाचे इतर झाडं लावण्याचा या ठिकाणी लिंबाच्या झाडापासून ऑक्सिजन मिळते सत्य आहे, परंतु बरेच ठिकाणी लावतो, परंतु काही आजनाचे वगैरे झाडं लावतो, पण याच्यामुळे आपण बघा गावामध्ये बंदरांचं प्रमाण वाढलं आहे ना, बंदरं येत आहेत ना, बंदरं येत आहेत, ते आमच्या आपल्या भाषेत आपण ज्याला वानर म्हणतो ते पण येत असतात. हे कशामुळे येत आहेत? तुम्ही जंगलामध्ये बघा, फळझाडं आहेत का? कुठेतरी आहेत. मोह फुलं पण आम्ही कमी केलं, मोहाची झाडं पण कमी केलं, त्यांच्यामुळे बंदरांची धाव गावाकडे आलेली आहे. जे आपलं सुगर वगैरे म्हणतो, सुवर आपल्या भाषेमध्ये आपण ज्यांना डुकर म्हणतो, ही पण गावामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. कंदमुळं आहे जंगलामध्ये, सगळं आपण ते सपाट केलं, हे सगळं मानवाने केलेलं आहे. म्हणजे झाडांची कत्तल करण्याचं काम, कंदमुळे कत्तल करण्याचं काम हे मानव करतो, परंतु आज वृक्ष संवर्धन करण्याचं आणि त्याला जपण्याचं काम सुद्धा आपल्यालाच करायचं आहे. ज्यांनी केलं ते करू द्या, पण येथून आपल्याला सुरुवात करायची आहे, कारण की आपल्याला ऑक्सिजन पाहिजे असेल तर आपल्याला वन जगवावी लागतील, सोबत प्राणी पण जगले पाहिजे. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी यावर्षी आंब्याची, पेरूची, माझ्या माहितीप्रमाणे विविध जी फळाची झाडं आहेत त्या पद्धतीने लावतो. जेवढे काही खातील तेवढे आमचे बंदर, जी काही प्राणी खातील, वाचलेलं तर आपल्याला मिळतील ना. एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम चांगल्या पद्धतीने ग्रामपंचायतनं सांभाळलं, उत्पन्न पण वाढू शकतं, कारण की अशा पद्धतीचे झाडं या गावात लावले आहेत आणि इथंच नाही बऱ्याच ठिकाणी लागवलं, परंतु या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे आणि म्हणून आपलं कौतुक आहे. आणि आपल्यासोबत आपल्याला प्राण्यांना सुद्धा या ठिकाणी जगवायचं आहे, अशा पद्धतीचं सहकार्य आपल्याला करायचं आहे. आणि एक चांगला उपक्रम आमच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी राबवत आहोत. त्याला एक चांगला प्रतिसाद आपल्या गावाने या ठिकाणी दिला आहे, आपलं त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि हाच विषय सांगत असताना मला आई बरोबर आठवण झाली, मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून साहेबांच्या तामिळनाडूमध्ये गेलो होतो. माझ्यासोबत साहेब होते, कारण की आम्ही जिल्हा परिषद हे टीम जाते आमची प्रशिक्षणासाठी, आपण चांगल्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो. मग त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समितीचे सभापती, पंचायत समितीचे सदस्य, काही सरपंच, काही आमचे अधिकारी, कारण आमच्या पंचायत विभागाचा अधिकारी आमच्यासोबत असतो. तर असं आम्ही नेहमी प्रशिक्षणासाठी पाठवितो. इथले पण काही आम्ही निवडक सरपंच समोरच्या वेळी पाठवणार आहोत. त्याच्यामुळे आम्ही तामिळनाडूला गेलो होतो. तामिळनाडूत बघा इतकं परिवर्तन आहे, माझ्यापेक्षा साहेब सांगतील नंतर कधी वेळ भेटेल तर. साहेब तुम्ही येऊन एक दिवस मार्गदर्शन करा. मी एम आर च्या कामाला भेटी दिल्या, त्या ठिकाणी तामिळनाडूमध्ये जो काही एम आर चा रेकॉर्ड आहे हा पूर्ण कामावरती हजर होता. महाराष्ट्रात दिसत नाही, जिल्ह्याचा विषय नाही साहेब, बरोबर आहे. मी तीन ठिकाणी दिलं आणि एका ठिकाणी एका कार्यालयाला भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी बारा वर्षाची मुलगी आम्हाला अनाचार अचानक भेटायला आली. किती वर्षाची म्हटलं? बारा वर्षाची, आणि सहाव्या वर्गामध्ये शिकत होती आणि तिला तीन भाषेचा उत्तम ज्ञान होता. तामिळचा पण होता, इंग्लिश, मराठी पण समजतं आणि हिंदी, या चारही भाषा अवगत. आणि मी काय विचारतो माझ्या बोलण्याच्या आधी ते प्रश्नाचं उत्तर देऊ शकत होती सहाव्या वर्गाची मुलगी. बघा आता सांगा, आईच्या जसं त्या पद्धतीनं साहेबांसोबत एक समन्वय झाला पटकन त्यांच्या बोली भाषेवरून. आणि ती जी मुलगी आहे ती कोरोनाचा काळ होता नाही की आधी, कोरोनामध्ये आपल्या वडिलांसोबत, वडील ते साधा माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या कंपनीमध्ये काम करणार असेल, हा महिंद्रा कंपनीमध्ये वाटलं काय तेवढं खूप वाटलं नाही मला, परंतु ते कोरोनामध्ये सकाळी आपण मॉर्निंग वॉकला जातो ना, मॉर्निंग वॉकला जात असताना तिला वाटलं की आपण वृक्ष संवर्धन केलं पाहिजे, काही झाडं मेली दिसली आणि तिथून तिनं ध्यास घेतला. कोणत्या वर्गात? तिसऱ्या वर्गामध्ये. ती सहावीत नाही, तिसऱ्या वर्गापासून सुरू झालं. आणि मग ते काय आधी ग्रामसेवक सरपंचाला भेटलं, त्याच्यानंतर बीडीओला, आणि अशा पद्धतीनं तिने डायरेक्ट बिलकुल दोन तीन महिन्यामध्ये शिवसाहेबांना मिळाल्या, कलेक्टर साहेबांना माध्यमातून आश्वस्त करतो. आपण आम्हाला बोलावलं, आमचा मान सन्मान केला, या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, अध्यक्ष म्हणून स्थान दिलं, त्याबद्दल आयोजकांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि सरपंच साहेबांना वाढदिवसाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन आपण अधिकाधिक प्रगती करावी अशा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हो. धन्यवाद साहेब. आपण खूप मौलिक आणि महत्वाचं असं अध्यक्षीय भाषण आमच्या गावकऱ्यांना आपल्या वाणीतून संदेश जो दिला त्याबद्दल धन्यवाद सर. आमचे लाडके सरपंच श्री.